राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. मी रात्री एक पोस्ट टाकलेली आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये की सांगितलेलं की आपल्या आजूबाजूला खूप भयानक काहीतरी घडतंय. खरोखर माझी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे, एक भाऊ म्हणून, एक तुमचा मुलगा म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि खरोखर माझी राज्य सरकारला आणि ज्या एक आपला आनंद दिघे साहेबांनी हिंदू धर्मासाठी किंवा हिंदू धर्मातल्या सर्व सर्व धर्मातल्या स्त्रियांसाठी, मुलींसाठी आयुष्यपणाला लावलं, अशा आनंद दिघे साहेबांचे मानसपुत्र स्वतःला समजून घेणाऱ्या सन्माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, इतका शेअर करा. कारण आत्ता ना खूप डोक्यावरनं पाणी जायला लागलं. ही गोष्ट तुम्हाला मी का बोलतोय ती व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर मित्रांनो, खरोखर सांगतो, आपल्या जर घरामध्ये दहा वर्ष किंवा दहा वर्ष ते सतरा वर्ष या वयोगटातल्या जर काही मुली असतील तर त्या प्रत्येकाने हा व्हिडिओ बघणं खूप इम्पॉर्टंट आहे. मी तुम्हाला का बोलतोय सांगतो या व्हिडिओमध्ये. <clears throat> तर मित्रांनो, आपल्या आजूबाजूला खूप भयानक पद्धतीचं घडायला लागले, वास्तव घडते. आणि मला खरोखर एकच विनंती करायची आपल्या सर्वांना, हे आपण किती दिवस सहन करणार आहे? प्रत्येकाच्या घरापर्यंत जर हे जिहादी पोचायला लागले तर तुम्ही त्याच्यानंतर तुम्हाला जाग येणार आहे का? त्याच्या आधी तुम्ही जागे होणार नाही आहेत का? तर तुमच्या घरात जर दहा वर्ष ते सतरा वर्षाची मुलगी असेल, अठरा वर्षाच्या नंतरची मुली, तर त्यांचंही तुम्ही हे गोष्ट करू शकता. पण मोस्टली दहा ते सतरा वर्षाच्या घरात जर मुलगी असेल तर तुम्ही तुम्हाला आई बापा असेल किंवा बहीण भाऊ असेल तर प्रत्येकाने हा व्हिडिओ बघा. आणि ही एक गोष्ट करा की आपली मुलगी कुठे जाते, काय करते, शाळेला किती वाजता जाते, क्लासला किती वाजता जाते, क्लास सुटल्यावरती कुठं जाते आणि तिच्या मैत्रिणी कोण आहेत, तिच्या बॅग एकदा चेक करा, तिचा मोबाईल असेल तर मोबाईल चेक करा, मोबाईलवरती ती काय बघते, कोणाशी बोलते, ह्या सगळ्या गोष्टी चेक करा. ह्या जिहादींनी आता काय केलंय तुम्हाला माहिती आहे का? खूप भयानक घटना घडलेली आहे. त्या घटनेबद्दल मी तो उच्चार करत नाहीये, कारण ज्यांच्याबद्दल ज्यांची घटना घडलेली आहे त्यांच्या परिवाराला इज्जतीची खूप काळजी आणि इज्जत जाईल म्हणून त्यांनी ही गोष्ट कुठेही सांगितली नाहीये. पण खूप भयानक पद्धतीची घटना घडलेली आहे. तर तुमच्याही घरामध्ये ह्या गोष्टी अशा मुली असतील तर ह्या मुलींची तुम्ही चौकशी करा. रोज तुम्ही आई वडिलांचं लक्ष असलं पाहिजे. मला माहिती आहे तुम्ही जॉबला जात असाल, तुम्ही बिझनेस करत असाल, तुम्हाला मुलांकडे द्यायला लक्ष वेळ द्यायला लक्ष वेळ नाही भेटत, तरी पण तुम्हाला जेवढा वेळ भेटतो तेवढ्यातून हा वेळ काढा आणि तुम्ही तुमच्या मुलींची पर्स चेक करा, मोबाईल चेक करा, बॅग चेक करा की तिच्या मैत्रिणी कोण आहेत, त्या मैत्रिणी कुठल्या आहेत, त्या कुठं राहतात, त्या काय करतात, आपली मैत्रीण आपली मुलगी कुठं जाते, सुट खेळायला कुठं जाते, ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही चेक करायची वेळ आलेली आहे. कारण आता हे प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलं ना तर मग हे पाठीमागे सारायला आपल्याला सगळ्यांना खूप महाग जाणार आहे आणि जड जाणार आहे. तर आता ह्या जिहाद्यांनी हे ठरवलंय की अठरा वर्ष ते वीस वर्षाच्या वरच्या मुलींना तर आता सगळं म्हणजे मॅच्युरिटी आलेली असते किंवा सगळं समजायला लागले हळूहळू की कोण काय कसं आहे ते, म्हणून ह्यांनी आता टार्गेट केलंय की लहान मुलींना प्रेमात पाडायचं, दहा वर्ष ते सतरा वर्षाच्या. खूप भयानक पद्धतीची घटना आहे, तुम्ही समजून घ्या ही व्यवस्थित ध्यान देऊन की दहा वर्ष ते सतरा वर्षाच्या, दहा वर्ष म्हणजे किती यार, पाचवी सहावीची मुलगी असू शकते. हां, काल मी एक बातमी बघितली, दहा वर्षाच्या नऊ वर्षाच्या मुलीवरती ह्या असल्या जिहादी मानसिकतेच्या, मला एवढं घाण शिव्या येतात तोंडाला ह्या डुकरांनी. मित्रांनो, ती बलात्काराची घटना, नऊ वर्षाच्या मुलीवरती दोन महिने बलात्कार होत होता आणि त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं जात होतं. ही घटना अहमदनगर जिल्ह्यातली आहे, ज्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं एक एकेकाळी राज्य होतं, आताही त्यांचं राज्य आहे, पण ज्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत अशा महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. माझं तर सरळ सरळ म्हणणं आहे की अशा नराधमांना जो कोणी असेल ह्यांना भर चौकामध्ये कापलं पाहिजे, त्याशिवाय अशा लोकांवरती काय वचक बसणार नाही आणि हे झालंच पाहिजे. आणि आज सरकारने जर हे नाही झालं केलं तर हे कुणीतरी सामान्य माणसातून करायला सरकारने भाग पाडू नये. तुमची प्रतिक्रिया काय मला कमेंट करून सांगा. मला एवढा राग येतोय ना, यांनी नऊ नऊ वर्षाच्या मुलीवरती दोन महिने बलात्कार करत होते, दोन महिने, आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे करून ठेवलेले. मला मुळात ह्या गोष्ट वाटते की मुलीच्या आईबापाला दोन महिने समजलं नाही का ही घटना काय घडलेली आहे, आणि त्याच्यानंतरही त्यांनी दहा ते पंधरा दिवस फक्त इज्जत जाईल म्हणून ही घटना कुठेही बाहेर सांगितली नाहीये. माझी खरोखर तुम्हा सर्वांना विनंती आहे, माझे हात जोडून विनंती आहे, तुमचा मुलगा म्हणून ऐकून घ्या, तुमचा भाऊ म्हणून ऐकून घ्या आणि हा व्हिडिओ गृहमंत्री devendra fadnavis आणि मुख्यमंत्री eknath shinde साहेबांपर्यंत किंवा पोलीस प्रशासनापर्यंत कुठल्याही परिस्थितीत पोहोचला पाहिजे ह्याची तुम्ही व्यवस्था करा. इतका शेअर करा की ह्या सगळ्या यंत्रणेपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि तुम्हा सर्वांना माझे हात जोडून विनंती आहे, जो पोलीस प्रशासन असेल किंवा मुख्यमंत्री असतील किंवा आपले उप devendra fadnavis असतील गृहमंत्री, हात जोडून विनंती आहे की पोलीस प्रशासन ह्या बाबतीमध्ये कुठंतरी कमी पडतंय का ह्या ह्याचे विचार करायची खास गरज आहे. आता खरं सांगतो तुम्हाला, हात जोडून विनंती आहे सगळ्यांना. आपल्या आजूबाजूला खूप भयानक घडतंय. आपण प्रत्येकजण कधी सुधारणार आहेत किंवा आपण प्रत्येकजण ह्या गोष्टीकडे कधी सिरियसली लक्ष देणार आहे? आपण प्रत्येकजण आपल्या घरात यायची कोण वाट बघताय का? आपल्या आजूबाजूला ह्या सगळ्या घटना घडत चालल्यात. दहा वर्षाची मुलगी म्हणजे पाचवी सहावीची मुलगी आणि सतरा वर्षाच्या आतल्या मुलां मुलींना टार्गेट केलं जातंय. हात जोडून विनंती पुन्हा एकदा, हा व्हिडिओ इतका शेअर करा की पोलीस प्रशासनाला, मला लाईकची गरज नाही, कशाची गरज नाही, फक्त हा व्हिडिओ तुम्ही पोलीस प्रशासनापर्यंत पाठवा आणि उपमुख्यमंत्री आणि devendra fadnavis आणि मुख्यमंत्री eknath shinde साहेबांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, ह्याची व्यवस्था तुम्ही करा, एवढी तुमच्या जबाबदारी सोपवते. आणि लक्षात ठेवा, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आया बहिणीच्या रक्षणासाठी ना हातात तलवारी घेतल्या होत्या. माझी eknath shinde साहेबांना, पोलीस प्रशासनाला आणि devendra fadnavis यांना हात जोडून विनंती आहे माझी की प्रत्येक मुलीच्या आईला, बापाला आणि भावाला कायदा हातात घ्यायला भाग पाडू नका तुम्ही, विनंती आहे तुम्हाला माझ्या हात जोडून. कारण जर कायदा जर आपलं रक्षण करत नसेल तर प्रत्येक आई आणि भाऊ बाप प्रत्येकजण सहन करणारा नाहीये. जर कायदाच रक्षण करत नसेल तर ह्यांना सुद्धा कायदा हातात घ्यावा लागेल. आणि हे जर कायदा सगळ्यांनी जर हातात घ्यायचं ठरवलं ना तर परत ह्या सगळ्या गोष्टी खूप महागात पडतील. त्यामुळं devendra fadnavis असतील, eknath shinde साहेब असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही आत्ताच गोष्ट ह्या जागे व्हा आणि ही गोष्ट नक्की काय आहे, कुठं चाललंय, कसं चाललंय, ह्याच्यावर ऑपरेट कोण करतंय, कुठून ऑपरेट करते, बाहेरच्या देशातून ऑपरेट केलं जाते साहेब ह्या सगळ्या गोष्टी. आणि आपल्या इथले गद्दार, आपल्या इथल्या जमिनीतलं खा खाऊन माजलेले बोकडं हे त्यांना सपोर्ट करतायत. आणि काही मला एवढं राग येतोय, काही सेक्युलरवाले ह्यांना सपोर्ट करतायत. तुमच्या मुली बाळांपर्यंत ह्या गोष्टी पोचल्यानंतर तुम्ही जागे होणार आहात का? तुमची इच्छा आहे का की आमच्या मुली बाळां आम्ही आमच्या मुली बाळा सेफ आहेत तर सगळं सेफ आहे? असं नाहीये. तुम्ही जरा डोळे उघडून बघा सगळ्या गोष्टी. हात जोडून विनंती पुन्हा एकदा, हा व्हिडिओ पोलीस प्रशासन असेल, devendra fadnavis असतील किंवा eknath shinde साहेब असतील ह्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि शिंदे साहेब आणि गृहमंत्री फडणवीस साहेब, तुम्हालाही विनंती आहे की खरंच पोलीस प्रशासनाला ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला सांगा आणि ह्या गोष्टींचा पुरावा घ्या, म्हणजे पुरा पूर्ण माहिती घ्या की नक्की काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये आपल्या. हात जोडून विनंती आहे. जय शिवराय, जय मल्हार.